येथील बौद्ध विहारात अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भन भदंत महावीरो थेरो यांच्या दोन दिवसीय धम्मसंस्कार शिबिराचे आयोजन भंते पय्यवंश यांनी केले होते. या शिबिरात तीनशेहून अधिक उपासक उपासिकांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रारंभी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां यांना अभिवादन करण्यात आले. आपल्या धम्मप्रवचनात बोलताना भदंत महावीर म्हणाले की धम्मसंस्कार ही काळाची गरज आहे. बुद्ध धम्म संघाचा आदर केला पाहिजे. त्रिशरण पंचशील समजून घेऊन त्यांचे आचरण केले पाहिजे. धम्मगुरूचा आदर करत उपासक उपासिकांचा संघ निर्माण केला पाहिजे. विवेकी समाज निर्माण करण्यासाठी जागृती केली पाहिजे. धम्म सिंचन करणारे बनले पाहिजे. अष्टशील पारमिता उपोसथांचे पालन केले पाहिजे. केले तर मनातील मलिनता दूर केल्याशिवाय सुख मिळणार नाही, असा धम्म उपदेश यांनी उपस्थित उपासकांना दिला. यावेळी Shamrao Jogdand, M U Khandare, Amrutrao More, Dilip Gaikwad, Vijay Bagate, P G Ranveer, Ashok Dhabale, Sunil Kamble, Balasaheb Kure, Sunil Magare, Madhav Mohite, Pradeep Kadam, Amrut Karale, E Z Kamble सह आदी उपासकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळ यांनी मानले. दोन दिवसीय धम्मसंस्कार शिबिराचा समारोप अतिशय भावपूर्ण वातावरणात करण्यात आला. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी उपस्थित उपासकांना आशीर्वाद दिले.
दोन दिवसीय धम्म शिबिराचा समारोप झाला आहे. कशा पद्धतीनं कार्यक्रम संपला?
बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बुद्धविहार समिती पूर्णा ही आपली जी संस्था आहे, या संस्थेकडून सातत्याने पूर्णेच्या बुद्धविहारामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम राबवले जातात. या दृष्टीनं हे आज दोन दिवसाचं एक प्रशिक्षण शिबिर बुद्धविहारामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलं होतं. खास करून आमचे भंते महावीर थेरो यांनी या शिबिराला उचित मार्गदर्शन करून आज तीनशे उपासकांना प्रभावित केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये पूर्णेतीलच नाही तर जालना, गंगाखेड, परभणी, हिंगोली, परळी इत्यादी ग्रामीण भागातून सुद्धा उपासक उपासिका सहभागी झालेल्या होत्या. आणि या प्रशिक्षण शिबिराची नेहमी नेहमी सातत्याने आवश्यकता आहे. त्यामध्ये विपस्सना असेल, प्रबोधन असेल, समाजाला अशा पद्धतीनं सातत्याने एका विशिष्ट अँगलमधून धम्म शिकवणं आणि लोकांना प्रभावित करणं अत्यंत आवश्यक समजून हे आपण शिबिर इथे केलेलं आहे. यामध्ये बौद्ध धर्माबद्दल सखोल तत्त्वज्ञान आणि बौद्ध धर्मामधला कठीणातला कठीण धम्म इथे आज सांगण्यात आला आणि या धम्माची कशी मानवजातीला दुःखातून मुक्त होण्यासाठी गरज आहे तेही शिकवण्यात आलं. आज समाज दिशाहीन आहे. समाज आज उद्विग्न अवस्थेमध्ये माणूस असतो. त्या माणसाला इथे शांती मिळावी, प्रसन्नता मिळावी, दुःखातून मुक्त होऊन सुख मिळावं, त्याला भौतिक आणि मानसिक समाधान मिळावं, नैतिक बल त्याच्यामध्ये वाढावं, शील सदाचाराची वाढ त्याच्यामध्ये व्हावी, या अनुषंगाने हे शिबिर अत्यंत उपकारक आणि प्रबोधन परिणामकारक ठरलेलं आहे. असे शिबिरं, पाली भाषेचे वर्ग आपण सातत्याने विहारामध्ये घेणार आहोत. आज या लोकांनी सर्वांनी त्याला प्रचंड प्रतिसाद दिला, सहकार्य केलं, भोजनासाठी आणि इतर सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व उपासक उपासिकांना यासाठी धन्यवाद देतो.